नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ओपनसह सर्व कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना कॅटेगरीनुसार सरकारकडून शिष्यवृत्ती दिली जाते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी देखील सरकारकडून वेगवेगळ्या संस्था काम करतात आणि त्यामध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या या उमेदवारांसाठी कॅटेगरीनुसार शासनाकडून मोफत प्रशिक्षण सुद्धा मिळतं. यासाठी सरकारकडून काही नामांकित संस्थांसोबत टायअप करून स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना हे मोफत प्रशिक्षण दिलं जातं. आणि एवढंच नाही तर प्रशिक्षणासोबतच विद्यार्थ्यांना या प्रशिक्षण काळात शासनाकडून राहण्याची, जेवणाची आणि सोबतच इतर आवश्यक खर्चाची तरतूद म्हणून तब्बल 72,000 रुपयांचं विद्यावेतन सुद्धा देण्यात येतं. कॅटेगरीनुसार हे विद्यावेतन 72,000 रुपयांपासून ते 1,25,000 रुपयांपर्यंत मिळतं. या संदर्भातले फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. SC कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी बार्टीचे फॉर्म आणि मातंग समाजातील विद्यार्थ्यांसाठी आरटीचे फॉर्म भरले जातात. या संदर्भातली सविस्तर माहिती इन्फिनिटी अकॅडमीच्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. या संदर्भातली लिंक तुम्हाला इन्फिनिटीच्या टेलिग्राम चॅनलवर देण्यात आली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आणि त्यासोबतच एक गुगल फॉर्म जो तुम्हाला भरायचा आहे त्याचीही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तेव्हा लवकरात लवकर आपला अर्ज भरा आणि शासनाच्या या संधीचा लाभ घ्या. धन्यवाद.